घरी सोडून देण्याच्या बहाण्याने चाळीस वर्षीय विवाहित महिलेला दुचाकीवर बसवून शेत शिवारात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला व अश्लील चित्रफीत काढली आणि वाच्छता केल्यास समाज माध्यमांवर सदर चित्रफीत व्हायरल करू असे म्हणून जीवे मारण्याची नराधमांनी धमकी दिली. ही घटना भंडारा जिल्ह्याच्या लाखनी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रेंगेपार कोहळी शेत शिवारात घडली. महिलेच्या तक्रारीवरून दोघा नराधमांना गुन्हे दाखल करण्यात आले आहे. दोन्ही आरोपींना लाखनी पोलिसांनी अटक केली असून त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. संजय चचाने वय चाळीस वर्ष व हिमांशू यादव शेंडे वय वीस वर्ष, दोन्ही राहणार शिवनी मोगरा अशी आरोपींची नावे आहेत. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक मनोज वाढिवे, पोलीस नायक महादेव टांगले करीत आहेत.
दिनांक आठ सात दोन हजार एकवीसला पीडिता ही कारखान्यातून आपलं काम करून साडेसहा वाजताच्या सुमारास तिच्या गावी शिवनी येथे जात जात असताना दोन तरुण मोटरसायकलवर तिच्याकडे आलेत. त्यांनी आम्हाला शिवणीला जायचे आहे, तुम्हाला शिवणीला सोडून देतोय असे म्हणून तिला मोटरसायकलवर बसवलेत आणि त्यानंतर ते रेंगेपार कोहळी येथील शेतशिवारात त्या पीडितेला घेऊन गेलेत आणि त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार केलात. तिने सांगितलेल्या वर्णनावरून आरोपी नामे हरीश शेंडे व संजय चचाने या दोघांनाही काल दिनांक अकरा सात दोन हजार एकवीसला अटक करण्यात.
प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.